माधवनगरमध्ये पूर्व वैमनस्यातून युवकावर पाठलाग करून धारधार शस्त्रानी वार करून खुणाचा त्याचा खून खुण करण्यात आला राहुल सुनील कदम वर्ष बावीस राहणार अहिलानगर झोपडपट्टी कुपवाड असं मयत युवकाचं नाव आहे यामध्ये अल्पवयीन बालकासह निखिल अनिल यादव वय वर्ष एकवीस राहणार चिंतामणी नगर सांगली रमेश मुकेश जाधव वय वर्ष एकोणीस राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड आणि विनायक उत्तम वय वर्ष तेवीस राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड या चौघांना संजयनगर पोलिसांनी ताब्यात घेतला या गुन्ह्यांच्या थोडक्यात हकीकत अशी आहे की संशयित वि विनायक सुरवंशी आणि मयत राहुल कदम हे दोघे मित्र असून पूर्वी त्यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता त्याचा राग मनात धरून आज शुक्रवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास राहुल कदम हा कामावरून घरी जात असताना संजय इंडस्ट्रीज येथील अष्टविनायक कॉलनीत रोडवर त्याला चौघा हल्लेखोरांनी थांबवून त्याच्यावर कोयत्यानी आणि कुकरीने मानेवर गळ्यावर आणि डोक्यात वार केले रक्तबंबाळ अवस्थेत राहुल कदम हा जीव वाचवण्यासाठी धावू लागला त्याने समोर असलेल्या एका किराणामाल दुकानाच्या बाजूला कंपाऊंडमध्ये धावत जाऊन जीव वाचविण्याचा प्रयत्न केला यावेळी काही स्थानिक त्याला दवाखान्यात घेऊन जात असताना हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करून त्याला केबिनवरती माधवनगर कुपवाड रोडवर अडवलं आणि त्याच्यावर पुन्हा कोयता आणि कुकरीनी वार करून त्याचा खून केला आणि हल्लेखोर तेथून पळून गेले गुन्हा घडल्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप गुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी पोलीस निरीक्षक सतीश कदम आणि पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी पोलीस अंमलदार यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली या गुन्ह्यातील हल्लेखोरांचा शोध घेत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल साळुंखे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली सदार आरोपी हे माधवनगरमधील गोसावी गल्ली येथील पाण्याच्या टाकीजवळ थांबले आहेत माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं त्यांना पोलिस ठाण्यास आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी राहुल कदम यांचं खून केल्याचं सांगितलं लागलीच त्यांना पुढील तपासकामी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला पुढील गुन्ह्याचा तपास कुपवाड एम डी सी पोलीस ठाणे करीत आहेत दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल